सध्या उन्हाळा सुरू झाल्यामुळे बाजारात आंबे दिसायला सुरुवात झाली आहे. आंबे खायला सगळ्यांनाच आवडतं. आंब्याचं नाव जरी घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं. आंबा त्याच्या गोडव्यामुळे आणि आरोग्यदायी फायद्यांमुळे फळांचा राजा मानला जातो. एक. आंब्यात मोठ्या प्रमाणात बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन ए असतं. आंब्यात असणारे कॅरोटीनॉइड त्वचा तजेलदार ठेवण्यास मदत करते. आंब्यात व्हिटॅमिन सी, ए आणि विविध प्रकारचं कॅरोटेनॉइड असतात. तसंच झिंक मोठ्या प्रमाणात असतं. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. आंबा व्हिटॅमिन आणि खनिजांचा चांगला स्रोत असल्याने शरीराला हायड्रेटेड ठेवतो. दोन. आंब्यात भरपूर प्रमाणात फायबर असतात. आंब्यामुळे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल लेव्हल कमी करण्यास मदत मिळते. सोबतच हृदयाशी निगडीत अनेक रोगांपासूनही सुटका होते. तीन. आंब्याच्या सेवनाने स्मरणशक्ती वाढते. आंब्यात व्हिटॅमिन बी मोठ्या प्रमाणात असतं, जे तुमच्या मेंदूच्या विकासासाठी गरजेचं असतं. जर तुम्हाला तुमची स्मरणशक्ती वाढवायची असेल तर नियमित आंब्याचं सेवन केलं पाहिजे. चार. आंब्यामध्ये आयर्न असतं. तुमच्या डाएटमध्ये आंब्याचा समावेश केल्यास तुमच्यातील आयर्नची कमतरता भरून निघेल. यामुळे तुमच्या शरीरातील रक्त वाढतं, अनिमियासारख्या आजारांचा धोका कमी होतो. पाच. आंब्यामध्ये असणाऱ्या घटकांमुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. सहा. आंब्यात शर्करा असल्याने आंबा खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते. नुसता आंबा खाण्याऐवजी मँगो शेक किंवा कैरीचे पन्हे घेणेही अधिक फायदेशीर असते. सात. चेहऱ्यावरील सुरकुत्या काम नसे तुकतुकी कायम राहण्यासाठी आंब उपयुक्त ठरतो. आठ. एक सर्वसाधारण आकाराचा आंबा हा बटर किंवा बदामांपेक्षा अधिक पौष्टिक आहे. नऊ. आंब्यामुळे शरीरातील नसा व स्नायू मजबूत होतात. दहा. आंब्याचे सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. अकरा. आंब्यातील व्हिटॅमिन बी सहा मुळे रक्तातील होमोसिस्टीनाचे प्रमाण संतुलित राहते व हृदयविकाराचा धोका कमी होतो. बारा. आंब्यात फायबर्सही बलव प्रमाणात असल्याने पोट साफ होण्यासही मदत होते. तेरा. आंब्यात सोडियम आणि कोलेस्ट्रॉलही नाही, त्यामुळे उच्च रक्तदाब असलेल्या लोकांनाही त्याचे सेवन करता येते. चौदा. आंब्यात मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. यामुळे आंबा खाल्ल्याने तुम्हाला कोलोन कॅन्सरपासून सुटका मिळण्यास मदत मिळते. पंधरा. आंब्यात भरपूर प्रमाणात फाय असतात. आंब्यामुळे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल लेव्हल कमी करण्यास मदत मिळते. सोबतच हृदयाशी निगडीत अनेक रोगांपासूनही सुटका होते.
सोळा. आंबा हा अँटी एजिंगसारखं काम करतो. यात वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स असतात, जे चेहऱ्यावर ग्लो आणण्यास मदत मिळते. सतरा. आंब्यामध्ये अधिक प्रमाणात व्हिटॅमिन ए असतं, जे डोळ्यांची दृष्टी वाढवण्यासाठी फायद्याचं आहे. अठरा. आंब्याचा मोहोर थंड, रुची उत्पन्न करणारा असून अतिसार, रक्तदोष आणि कफपित्त दूर करणारा आहे. एकोणीस. कैरीमध्ये आम्लता आणि क्षाराचे प्रमाण खूप आहे. उन्हाळ्यात घामामुळे शरीरातील पाणी आणि क्षार कमी होऊन थकवा जाणवतो. यासाठी कैरीचे पन्हे उत्तम आहे. पन्हे प्यायल्यामुळे उन्हाळ्यात त्रास खूपच कमी होतो. वीस. कैरीचा किस फडक्यात घालून डोळ्यावर ठेवल्यास डोळ्यांची दमणूक आणि ताण कमी होतो. एकवीस. कच्च्या कैरीचा गर अंगाला लावून अंघोळ केल्यास घामोळ्याचा त्रास होत नाही. बावीस. कैरीच्या कोयीचे चूर्ण हिरड्यांच्या तक्रारी कमी करण्यास उपयुक्त आहे. तेवीस. कोयीचे चूर्ण पाण्यात घालून अंघोळ केल्यास घामोळ्याचा त्रास होत नाही. चोवीस. आंब्याची कोवळी पाने चावून नंतर टाकून द्यावीत. त्या रसाने आवाज सुधारतो, खोकला कमी होतो आणि हिरड्यांचा पायोरियाही कमी होतो. पंचवीस. आंब्याच्या पानांचा चीक टाचांच्या भेगा कमी करण्यास उपयुक्त आहे.